स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आज लागतील किंवा उद्या लागतील अशा पद्धतीची चर्चा होती. सर्वच राजकीय पक्ष तशा पद्धतीनं चर्चेला किंवा तयारीला लागले होते. आणि त्यानंतर मे मै फेब्रुवारी महिन्यामध्ये जी काही तारीख सुनावणीच्या संदर्भामध्ये होती त्याच्यामध्ये सुनावणी होईल, रिझल्ट लागेल आणि मग सगळेच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला लागतील अशा पद्धतीचा कयास सगळ्यांनी बांधला होता. मात्र पंचवीस फेब्रुवारी या दिवशी जी सुनावणी होती ती सुनावणी झालीच नाही आणि त्याच्यानंतर कोर्टानं अगदी दोन महिन्याच्या नंतर म्हणजे जवळजवळ पाच मेला पुढची सुनावणी होणार आहे. त्याच्यामुळे या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे साधारणपणे मे महिन्यापर्यंत तरी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार नाहीत असं दिसतंय आणि त्यावरच आजचा हा संपादकीय. नमस्कार, मी महेश दानके, संपूर्ण लोक हिंद चॅनलच्या परिवाराचे या संपादकीयमध्ये विशेष स्वागत करतो. आपण या संदर्भामध्ये मागच्या एका संपादकीयमध्ये सुद्धा विषय घेतला होता, कारण एक महिन्यापूर्वी याच संदर्भामध्ये सुनावणी कोर्टाच्या समोर झाली होती. त्यावेळी जो काही प्रतिपक्ष होता आणि सरकार अशा पद्धतीने ज्यांनी याचिका दाखल केली होती त्यांनी आणि सरकारी पक्षाने की आम्हाला दोघांना निवडणुका हव्या आहेत आणि जे काही ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे हा आमच्या दृष्टीनं निकालात निघले निघालेला आहे, त्याच्यामुळे पुढच्या सुनावणीमध्ये ताबडतोब निवडणुकीच्या संदर्भामध्ये जी काही सुनावणी होईल ती सुनावणी घ्यावी अशा पद्धतीची विनंती कोर्टाला केली होती. मात्र त्याच्यामध्ये पूर्णतः जे काही कारवाई करावी लागेल त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने आपलं म्हणणं मांडण्यासाठी मुदत मागितली होती आणि ती मुदत देण्यासाठीच पंचवीस फेब्रुवारी ही सुनावणीची पुढची तारीख ठरवली होती. पंचवीस फेब्रुवारीला सुनावणी होईल आणि नंतर निवडणुका लागतील अशा पद्धतीची चर्चा किंवा काही या सगळ्यांनी बांधला होता आणि त्या दृष्टिकोनातून सर्वच राजकीय पक्ष, मग महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील, महायुतीचे पक्ष असतील किंवा इतर जे काही पक्ष आहेत ज्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवायच्या आहेत, अगदी मनसेसुद्धा असेल किंवा स्थानिक प्रत्येक जिल्हा पातळीवर काही विकास आघाड्या होत्या, या सगळ्यांची तयारी किंवा त्या पद्धतीनं काम सुरू झालं होतं. आणि फेब्रुवारीमध्ये म्हणजे पंचवीस तारखेला काय रिझल्ट लागतो यावरून पुढची दिशा काय असेल या संदर्भामध्ये सर्वच पक्षांची राजकीय तयारी झाली होती. मात्र पंचवीस फेब्रुवारीला ज्यावेळी सुनावणी करण्यात आली त्यावेळी जो काही प्रतिपक्ष किंवा याचिकाकर्ते होते, त्यानंतर सरकार पक्षातर्फे जे काही वकील होते यांनी आपापली भूमिका मांडली. मात्र याच्यामध्ये हस्तक्षेप याचिका ज्या काही दाखल केल्या होत्या त्यांनी मात्र या दोन्ही म्हणजे याचिकाकर्ते असतील किंवा सरकार पक्ष असतील यांच्या विरोधातली भूमिका घेतली आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा मुळातच निकालात काढलेला नाही आहे आणि जोमुळं ज्यामुळे ओबीसी आरक्षण नेमकं कशा पडणार आहे पडणार आहे की नाही ही भूमिका स्पष्ट झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नयेत अशा पद्धतीची भूमिका कोर्टाच्या समोर हस्तक्षेप याचिका ज्यांनी दाखल केली त्यांनी दाखल केली. यावर कोर्टाने आपली तीव्र नाराजी व्यक्त केली, याचिकाकर्त्यांच्या संदर्भामध्ये केली, सरकारच्या संदर्भामध्ये केली आणि आपण सगळी भूमिका किंवा योग्य जी काही आहे ती सगळ्या मांडणी चांगल्या पद्धतीनं करावी आणि मग या संदर्भामध्ये सुनावणी होईल. आणि या दृष्टिकोनातून तब्बल कदा म्हणजे खरं म्हणजे पुढच्या महिन्यातली तारीख मिळेल असं वाटलं होतं, मात्र एकूणच कोर्टाला जी काही भूमिका होती सरकारची असेल, याचिकाकर्त्यांची असेल, प्रतिपक्ष हस्तक्षेप याचिकाकर्त्यांची असेल, ही भूमिकाच पटल्या नाही पटली नसल्यामुळं कोर्टानं जवळजवळ दोन महिन्याच्या नंतरची तारीख दिलेली आहे. त्याच्यामुळं आत्ता सुनावणी जी होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये ती सुनावणी आता साधारणपणे मेमध्ये होणार आहे. आता मे महिन्यामध्ये म्हणजे पाच तारखेला ही सुनावणी झाल्यानंतर जर त्या ठिकाणी जी काही तारीख दिलेली आहे त्याच दिवशी जर सुनावणी झाली आणि जो काही निकाल लागायचा आहे तो लावण्यात आला तर मात्र त्यावर पुढची प्रक्रिया होऊ शकते. मात्र मे महिन्याच्या नंतर लगेच पावसाळा येतोय, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होतील का असाही प्रश्न, कारण अनेक नैसर्गिक अडचणी निर्माण होणार आहेत. त्याच्यामुळं आणखीन काही कालावधी पुढचा जाईल अशा पद्धतीची एकंदरीत वातावरण दिसतंय आणि त्याच्यामुळं दिवसेंदिवस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ना त्या कारणाने का होईना पण पुढे ढकलण्यात आल्याचं दिसतंय. अर्थात या संदर्भामध्ये सुरुवातीला ज्यावेळी लो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व अशा पद्धतीचं महायुतीला यश मिळालं, त्याच्यामुळं हा जो माहोल आहे तो माहोल जो क्रिएट झालेला आहे तो त त्याचा फायदा जर आपल्याला घ्यायचा असेल तर आताच आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे. ही खरं म्हणजे सत्ताधारी पक्षाची भूमिका होती. मात्र कोर्टाकडून जी काही म्हणजे कोर्टाच्या समोर जी काही दिरंगाई झाली होती त्याच्यामुळं कोर्ट नाराज झाला. कोर्टाने पुन्हा एकदा वेगवेगळ्या पद्धतीची तारीख दिली, फेब्रुवारीची तारीख दिली, त्याच्यानंतर आता पुन्हा दोन महिन्याच्या नंतरची तारीख दिली. त्याच्यामुळे एकंदरीत आता सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की या महायुती सरकारलाच या निवडणुका घ्यायच्या नाहीत की काय, अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होईल, अशा पद्धतीची शंका निर्माण होईल, अशी परिस्थिती एकंदरीत तयार झालेली आहे. म्हणजे एका बाजूला सुरुवातीला ज्या पद्धतीने सांगितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश मिळालेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जर ते जर कॅश करायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जर घेतल्या असत्या तर महायुतीला फायदेशीर झाल्या असत्या. असं असताना सुद्धा महायुतीच्या माध्यमातून ज्याच्या पद्धतीनं कोर्टाच्या समोर बाजू मांडायला हवी होती तशी बाजू मांडली नसल्यामुळे या ठिकाणी या जे काही निवडणुका होत्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जी काही सुनावणी होती ती सुनावणीची पुढील तारीख देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं एकंदरीत आत्ता जो सर्वसामान्यांच्या मनामध्ये किंबहुना विरोधी पक्ष सातत्याने बोलायचं की पंचायत राज व्यवस्था जी आहे, म्हणजे ज्या ठिकाणावरून स्थानिक कार्यकर्ता किंवा स्थानिक नेता घडत असतो, तर ती पंचायत राज व्यवस्थेमुळे सर्वसामान्य कार्यकर्ते उभे राहिले किंवा निर्माण झाले. तर ही पंचायत राज व्यवस्थाच महायुती सरकारला, विशेषतः भारतीय जनता पार्टीला मोडीत काढायची आहे काय? कारण असं चांगलं वातावरण असताना सुद्धा जर भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधारी पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेत नसेल किंवा घेण्याच्या संदर्भामध्ये परिस्थिती निर्माण होऊन कोर्टानं निर्णय द्यावा अशा पद्धतीची परिस्थिती जर निर्माण होत नसेल तर याचा अर्थ भारतीय जनता पार्टीलाच या निवडणुका नको आहेत का, असाही प्रश्न सध्या चर्चेला येतोय. अर्थात या संदर्भामध्ये पूरक कारणही तसंच आहे, कारण विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पार्टी, त्यांचे मित्रपक्ष यांना अभूतपूर्व अशा पद्धतीचे यश आलेलं आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्था ज्या ज्या ठिकाणी नाहीत, म्हणजे ज्या ठिकाणी नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तर तो जो भाग आहे तो ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये येतो. आता एकूणच विधान परिषदेचे आमदार आहेत ते सगळ्यात जास्त आमदार हे स सत्ताधारी युतीचे आहेत. त्याच्यामुळे जर त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य नसेल, पंचायत समिती सदस्य नसेल किंवा नगरसेवक नसेल, तर ते त्या ठिकाणी जी काही विकास कामं आहेत त्या विकास कामांचे करण्याचे अधिकार हे जवळजवळ त्या विद्यमान त्या मतदारसंघातल्या आमदाराला असतात किंवा मिळतात. त्याच्यामुळं आमदारच जर आपले आहेत आणि त्याच्यामुळे सत्ता ही आपल्याच हाताने किंवा आपणच राबवत असू तर कशाला निवडणुका घ्यायच्या, अशाही पद्धतीचा कदाचित भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधारी पक्षाच्या मनामध्ये आलंय की काय, अशा पद्धतीची एक दबकी चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याच्यामुळंच जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जर काही कमी जास्त झाला तर मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्यामध्ये दगाफटका झाला आणि आपली सत्ता जी आपल्याला अपेक्षित आहे ती जर आली नाही तर मात्र कारण नसताना त्या ठिकाणी विरोधी पक्षाची सत्ता येऊ शकते आणि त्यातून आपल्याला जे काही करायचं किंवा ज्याचं क्रेडिट घ्यायचं आहे ते क्रेडिट आपल्या आमदाराला किंबहुना आपल्या पक्षाला किंवा आपल्या महायुतीला मिळू शकत नाही. म्हणूनच या निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न करण्यात असल्याची चर्चा राजकीय तज्ज्ञ किंवा विरोधी पक्ष नेत्यांकडून होत आहेत आणि म्हणून भारतीय जनता पार्टीलाच या निवडणुका नको आहेत अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पार्टी किंबहुना महायुतीची असल्यामुळंच अशा पद्धतीच्या तारखा पुढे चालत आहेत. यामध्ये कोर्टाची कोर्टाच्या समोर जे काही मुद्दे आले त्याच्यावर जर चांगल्या पद्धतीची मांडणी जर चांगल्या पद्धतीची झाली असती, याचिकाकर्त्यांची झाली असती, सरकारतर्फे झाली असती तर कदाचित ताबडतोब सुनावणी होऊन त्या संदर्भामध्ये रिझल्टही लागला असता. परंतु कोर्ट जो काही निकाल देत असतो तो पुराव्याच्या आधारावर देत असतं आणि पुरावे किंवा सक्षम त्या ठिकाणची परिस्थिती एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये योग्य आहे अशा पद्धतीची भूमिका कोर्टाला कदाचित वाटली नसेल, म्हणूनच कोर्टाने पुढील सु सुनावणीची तारीख सुनावलेली आहे आणि मे महिन्यामध्ये या संदर्भामध्ये सुनावणी होणार आहे. मे महिन्यामध्ये सुनावणी होईल त्या दिवशी जरी रिझल्ट लागला तरीसुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लगेच पावसाळा येणार आहे, त्याच्यामुळं निवडणुकीच्या संदर्भामध्ये तारीख जरी घोषणा झाली तरीसुद्धा किमान दोन महिन्याचा कालावधी आणि मे नंतर जून जुलै जर आपण विचार केला तर हे मोठ्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीच्या निवडणुका घेणं रा नैसर्गिकदृष्ट्या कोणतंही शासन असेल तरी ते शक्य होणार नाही. त्याच्यामुळं कदाचित त्याही निवडणुका जरी मे महिन्यामध्ये रिझल्ट लागला तरीसुद्धा पुढच्या दोन महिन्यामध्ये होईल अशा पद्धतीची परिस्थिती दिसत नाही. त्याच्यामुळं गेल्या तीन ते चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. म्हणजे जवळजवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्यावर प्रशासकीय राजवट ही साधारणपणे अनेक ठिकाणी एक टर्म म्हणजे याला पंचवार्षिक आपण म्हणतो ती टर्म पूर्ण होईल अशा पद्धतीची परिस्थिती काही ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये शासनाची जी भूमिका आहे ती शासनाची भूमिका नेमकीच पंचायत राज व्यवस्था मोडून काढण्याची आहे अशा पद्धतीचा दबक्या आवाजामध्ये चर्चा होताना दिसत आहे. अर्थात या संदर्भामध्ये कोर्ट जोपर्यंत सुनावणी घेत नाही आणि सुनावणी झाल्यानंतरच पुढील प्रक्रिया ही निवडणूक आयोगाची होणार आहे. निवडणूक आयोग आपण सगळे सज्ज असल्याचं सांगत असलं तरी निवड या संदर्भामध्ये कोर्टाचा निर्णय जोपर्यंत लागत नाही त्या तोपर्यंत निवडणूक आयोग या आपली भूमिका स्पष्ट करू शकत नाही. त्याच्यामुळे एकंदरीत ही जी काही वातावरण निर्माण झालेली परिस्थिती आहे, सरकार ज्या पद्धतीनं वेळ काढूपणा करत आहे, याचिकाकर्ते सुद्धा जरी आता सरकारी पक्षाच्या सहमतीने होत असले तरी त्या ठिकाणी जी काही याचिका आहे त्या याचिकेमध्ये काही हस्तक्षेप याचिका दाखल केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण या संदर्भामध्ये ठोस भूमिका घेणे जोपर्यंत होत नाही, मान्य होत नाही तोपर्यंत या निवडणुका घेऊ नयेत अशी याचिका हस्तक्षेप याचिकाकर्त्यांची भूमिका आहे आणि त्याच्यामुळेच या निव ही सुनावणी पुढे ढकललेली आहे. सुनावणी पुढे गेल्यामुळे अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या झाल्या गेलेल्या आहेत. आता दोन महिने तर या संदर्भामध्ये कोणत्याही पद्धतीची चर्चा होणार नाही. मे महिन्यामध्ये सुनावणी होऊन रिझल्ट लागतो की काय किंवा काय होतं आहे हे आगामी काळामध्ये आपल्याला त्या दिवशी सुनावणी होईल त्या दिवशीच आपल्याला सांगता येणार आहे. तोपर्यंत मात्र साधारणपणे पावसाळा होईपर्यंत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार नाहीत हे वेगळं सांगण्याची गरज नाही.